The Daily Update News.
अस्वलाच्या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी, लाठीनं झुंज देत वाचवले प्राण. यवतमाळ घाटंजी तालुक्यातील पारडी नस्करी लगत असलेल्या फणारवाडी पोड शिवारात दोन अस्वलांनी एका शेतकऱ्यावर जीवघेणा हल्ला केल्याची खळबळजनक घटना 23 जानेवारी रोजी घडली. हुसेन चिमना टेकाम, वयवर्ष 65 असं या धाडसी शेतकऱ्याचं नाव आहे. हुसेन टेकाम हे आपल्या शेतात वांढरे हाकलण्यासाठी गेले होते. काम आटपून परतत असताना कालव्याजवळ दबा धरून बसलेल्या दोन अस्वलांनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात त्यांच्या हाताच्या बोटांना गंभीर दुखापत झाली आहे. अस्वलाशी दोन हात. वयोवृद्ध असूनही हुसेन टेकाम डगमगले नाही. त्यांनी हातात असलेल्या काठीनं प्रतिहल्ला करत अस्वलांशी झुंज दिली. त्यांच्या या हिमतीमुळे अस्वलांनी तिथून पळ काढला, ज्यामुळे त्यांचे प्राण वाचले. सध्या त्यांच्यावर भांबोरा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घाटंजी परिसरात जंगल व्याप्त असल्यानं इथं वन्य प्राण्यांचा वावर मोठा आहे. वन विभागानं हिंस्र प्राण्यांचा बंदोबस्त करावा आणि शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.